मित्रांनो, कोकणामध्ये नदी किनारी, नदी किनारी म्हणजे प्रॉपर नदी किनारी एखादा जर काय प्लॉट घ्यायचा आहे ना आणि छानपैकी बंगला बांधायचा आहे तर हा आहे तीन हजार आठशे स्क्वेअर फूटचा प्लॉट. तुम्हाला नदीपर्यंत नेतो या. हा पूर्ण असा प्लॉट आहे, मातीचा प्लॉट आहे. म्हणजे गुहागर बीचपासून दहा किलोमीटर अंतरावरती पालपेणे नावाचं एक गाव आहे, ज्याच्यामध्ये कोकण किलबिल नावाचा प्रोजेक्ट आहे. त्या प्रोजेक्टमध्ये हा एक तीन हजार आठशे स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे आणि ही समोर आपली आहे वाहणारी नदी. बारा महिने पाणी, म्हणजे नदीला बाराही महिने पाणी असतं. आणि हा आपला प्लॉट ह्या नदीपर्यंत, म्हणजे हा इथपर्यंत आपला प्लॉट आहे. ही समोर वाहणारी नदी आहे. तर असा हा प्लॉट विकायचा आहे. प्लॉटमध्ये काही काजूची, आंब्याची झाडं देखील लावली आहेत. फेन्सिंगचे फेन्सिंग केलेलं नाही, पण मार्किंगचे तुम्ही बघताय समोर हे पोल केलेले आहे. छोटासा प्रोजेक्ट आहे पण खूप सुंदर डेव्हलप केलेला आहे. प्रोजेक्टच्या आतमध्ये छान झाडी केलेली आहे. सगळे तुम्ही बघताय बाजूला नारळ, आंबा, काजू, चिक्कू सर्व प्रकारची झाडं लावलेली आहेत. आणि असा बाजूनी गर्द झाडीमध्ये असलेला हा प्रोजेक्ट आहे. पण मेन शृंगारतळी मार्केट जे आपलं आहे तिथून आपला प्रोजेक्ट तीन किलोमीटर अंतरावरती आहे. चिपळूण गुहागर रोडवरती हे गाव आहे आणि या गावामध्ये पालपेणे गावाचं नाव, इथे हा प्रोजेक्ट आहे. हा प्लॉट तुम्ही घेऊन छा छानपैकी असा मागे बघला, मागे तुम्ही बघताय ना, तर अशा पद्धतीचा छान एक बंगला बांधू शकता नदीकिनारी, किंवा एखादं सॅफरन स्टे करू शकता, किंवा जर बंगला जर का तुम्हाला स्वतःला राहायला पाहिजे असेल, पुण्या मुंबईत राहून कंटाळला असेल, एक सेकंड होम हॉलिडे होम करायचं आहे, बेस्ट स्पॉट आहे. प्रोजेक्टमध्ये एक छान रेस्टॉरंट आहे. वरच्या बाजूला तुम्हाला दाखवतो या. वरच्या बाजूला सर्व बंगले झाले आहेत. हे आहेत प्रोजेक्टमधले आपले नऊ मीटरचे वाईट रोड आहेत. साईडने तुम्ही बघताय सर्व नारळांची झाडं लावली आहेत. हे बघा, म्हणजे प्रोजेक्टच्या आतमध्येच नाही जरी म्हणलं चार पाचशे नारळ, नंतर भरपूर आंबे, भरपूर चिक्कू, काजू अशी असंख्य जवळजवळ चार पाच हजार झाडं एका प्रोजेक्टमध्ये लावलेली आहे. आणि हा आहे आपला प्लॉट. तर मित्रांनो, प्लॉट विकायचा आहे हा पंचवीस लाखाला. सुंदर प्लॉट आहे, नदी किनारी आहे, मेन मार्केटपासून जवळ आहे. तर असा हा प्लॉट विकायचा आहे मित्रांनो. सोसायटी चांगली आहे, गेटेड आहे, पूर्ण प्रोजेक्टला कंपाऊंड आहे. छानपैकी लोकांनी बंगले बांधून इथं राहत आहेत, छान बंगले झालेले आहेत. गुहागर बीच दहा किलोमीटरवरती आहे. तीन आठशेचा प्लॉट पंचवीस लाखात विकायचा आहे. ताबडतोब फोन करा. व्हिजिट करायची असेल तर एक दिवस प्रायर मला कळवा. तुमच्या काही प्रॉपर्टी विकायच्या असतील, माझा नंबर दिलेला आहे. नॉमिनल चार्जेस घेतो, पण तुमच्या प्रॉपर्टीचं प्रमोशन करतो, विकण्यास मदत करतो. धन्यवाद, thank you.